मराठी भाषेचा गौरव जपण्यासाठी परंपरेची संस्कृती जपा: मुख्याध्यापक संजय तावदारे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या कुसुमाग्रजांच्या काव्यपंक्तीप्रमाणे मराठी भाषेचा गौरव टिकवण्यासाठी प्रत्येकाने भाषिक परंपरेची संस्कृती जतन करणं आवश्यक आहे, असे प्रतिपादन नेजे हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय तावदारे यांनी केलं.
श्रीमती अक्काताई नाना नेजे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दत्तवाड येथे थोर कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक तावदारे बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात पर्यवेक्षक SB Malkani यांच्या हस्ते कुसुमाग्रजांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ, रमाबाई आंबेडकर, महाराणी येसुबाई, सिंधुताई सपकाळ यांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. विद्यार्थिनींनी मराठी भाषा गौरव दिनाचं महत्त्व विशद केलं आणि कुसुमाग्रजांच्या कविता सादर केल्या. विशेष म्हणजे या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थिनींनी आणि शिक्षकांनी खरडा भाकरीचा आस्वाद घेतला आणि मराठी भाषेची संस्कृती जपण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमास प्राध्यापिका विजया काळे, सुजाता पाटील, शोभा पाटील, के के बिरनाळे, कला शिक्षक PS Khanjire यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर SA Patil यांनी केलं, तर क्रीडा शिक्षक RM Patil यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.